पुणे न्यूज एक्सप्रेसचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे डिसेंबरमध्ये. येथील आघाडीची वृत्तसंस्था पुणे न्यूज एक्सप्रेसचा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे डिसेंबर महिन्यात थाटात संपन्न होत आहे. यावेळी महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र व कर्नाटकातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांची निवड करून त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. एकूण पन्नास मान्यवरांना पुरस्कार देण्यात येणार आहेत. त्यामध्ये महिलांचाही समावेश आहे. या समा समारंभास प्रमुख मान्यवर म्हणून सर्व मीडिया क्षेत्रातील संपादकांची उपस्थिती असणार आहे. कार्यक्रमाचे स्थळ व तारीख सर्वांना नंतर कळवण्यात येईल, अशी माहिती पुणे न्यूज एक्सप्रेस संपादक मेहबूब सर्जेखान यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.